आपण आलोय राम मंदिराच्या ठिकाणी. गिरीश सहस्त्रभोजने आपल्या सोबत आहेत आणि डिझाईन आणि कंस्ट्रक्शनचे हे प्रमुख आहेत. एक मराठी माणसाकडे ही संपूर्ण धुरा होती आणि अगोदर मी दाखवतो की आमच्या कॅमेरामॅनला सांगतो की हे संपूर्ण राम मंदिर त्यांनी दाखवावं. हे भव्य असं राम मंदिर बनतोय. आपण पाहतोय की क्रेन किती मोठे आहेत आणि भव्य अशा प्रकारचं हे राम मंदिर आहे. आणि हे राम मंदिरची रचना कशी असणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि किती विविध पद्धतीनं असणार आहे. गिरीशजी, मला अगोदर सांगा की वैशिष्ट्य काय आहे या या राम मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे?
जय श्रीराम. या मंदिराची अनेक वैशिष्ट्ये आहेत. मी सर्वप्रथम तुम्हाला हे सांगेन की अशा प्रकारचं मंदिर हे गेल्या जवळजवळ सहाशे वर्षामध्ये हे उत्तर भारतामध्ये काय दक्षिण भारतात कुठेच बनलेलं नाही आहे.
हां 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 अरे भाई, हां
आणि त्या दृष्टीने हे संपूर्णपणे एक नवीन प्रकारची वास्तू अशी बनणार आहे, इतकी भव्य स्वरूपाची.
हां बर बर
यामध्ये वापरला हा पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट ही आहे की ह्याच्यामध्ये जे मटेरियल ऑफ कन्स्ट्रक्शन वापरलेलं आहे ते सुद्धा सध्याच्या काळामध्ये जे वापरल्या जात आहे ते सिमेंट, कॉन्क्रीट, लोखंड याच्या व्यतिरिक्त याचा काहीही वापर न करता निव्वळ दगडामध्ये याची कन्स्ट्रक्शन केलेली आहे.
बर बर हां बर
हे एक वेगळेपण याचं आहे.
बर
त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी आहे की ज्या भागामध्ये हे सर्व बांधकाम होत आहे अयोध्येमध्ये, हे शरयू नदीच्या तीरावरती असलेलं आणि त्या दृष्टीने इथली मातीची कंडिशन जी आहे ती
हां या ओके बर हो हो
माती इथली जी आहे ती काही मोठी फारशी आवश्यक म्हणजे जशी
बर अच्छा. पण हे जे वाळू होती तर सगळ्यात मोठं आव्हान होतं, चॅलेंज होतं पाया रचणं.
हो
हे कसं रचले?
पाया <laughs> पाया रचणं हे अर्थातच इथलं मोठं आव्हान ह्याच्याकरता होतं, कारण की शरयू नदीचा पूर्वीचा गाळ हा बराचसा अयोध्या नगरीच्या तर्फकडे हा सरकलेला आहे.
बर
त्यामुळे आज जी मंदिराची जी जागा आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नदीतनं वाहून आलेला गाळ आहे आणि शरयू नदी ही नेपाळमधनं तिबेटमधनं निघून नेपाळमध्ये येते, तिथून ती उत्तराखंडमध्ये येते आणि पुढे ती उत्तर प्रदेशात येते.
बर हां हां अच्छा
आणि या सर्व प्रवासामध्ये तिच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अभ्रक येतं आणि त्यामुळे ही माती जी आहे ती कमजोर आहे, कमकुवत आहे.
बर
आणि अशा मातीवरती फाउंडेशन करायचं म्हटल्यावरती तो एक वेगळ्याच प्रकारचा चॅलेंज होता.
सर सर आम्हाला समजून सांगा, कारण पाठीमागे राम मंदिर आहे. आपल्या आपल्या झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी हे आपण मंदिर दाखवतोय, तर आम्हाला समजून सांगा की हे संपूर्ण भाग काय आहे, म्हणजे की इथून पूर्व दिशा कोणती आणि प्रवेश कुठून केला जाणार श्रद्धाळू, आणि त्यानंतर पश्चिम.
तुम्ही कॅमेरा थोडा डावीकडे घ्या, इथे तुम्हाला जे दिसतंय अगदी डावीकडे.
हा हा सर, इथं येता येईल आपल्याला इथं आतमध्ये.
हो येतंय.
हा ओके, डावीकडे
बघा, आपल्या डावीकडे आपण बघा आणि डावीकडे बघा, इकडे ही जी वास्तू डावीकडे दिसतेय ही परकोट्यामधलं प्रवेशद्वार आहे आणि आपल्या डाव्या बाजूला पूर्व बाजू आहे, ही पूर्व दिशा आहे.
हो हो राजेश, ओके बर बर ओके
पूर्व दिशेकडनं आपण या परकोट्यामधल्या प्रवेशामधनं, परकोट्याचं हे मुख्य प्रवेश आहे जिथे आता सध्या घुमटाचं काम वर सुरू दिसतंय तुम्हाला, ती क्रेन जी दिसते आणि घुमट दिसतोय, हे तिथे त्याच्या खालून प्रवेश तुम्हाला ग्राउंड फ्लोअर लेवलवरती मिळणार आहे.
हा हा हो बर
त्यानंतर तिथून तुम्ही पुढे आलात, पश्चिमेकडे चालत गेलात पूर्वेकडनं, की तुम्हाला प्रत्यक्ष उजवीकडे दिसतंय हे मंदिर आहे.
हो अच्छा बर, म्हणजे की म्हणजेच की महत्वाचं म्हणजे की हे प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वार हा परकोट आहे आणि या प्रवेशद्वारानंतर हे मंदिर आहे आणि इथून प्रवेश आपला भक्तगण ते प्रवेश करतील, बरोबर?
हो हा बरोबर. मी हे अगोदर जे तुम्हाला सांगितलं हे परकोटा, परकोटा म्हणजे प्रदक्षिणा मार्ग, आणि या प्रदक्षिणा मार्गानंतर तुम्हाला चालत यायचंय आणि तुम्हाला इथे दूर काही पायऱ्या दिसतील, असा तिरपा जो भाग दिसतो आहे हा खालचा जो भाग आहे हा पूर्वेकडला मंदिराचा प्रवेश, प्रवेशाच्या पायऱ्या इथे आहेत.
बर, हा हा जो खालचा भाग दिसतोय तो, बरोबर बरोबर
इथून तुम्ही प्रवेश केला, प्रवेश केल्यानंतर सर्वात लहान सुरुवातीला अगदी बारीकसं जे आपल्याला एक घुमट दिसतोय ती म्हणजे चौकी.
हा अच्छा, तो लहान घुमट म्हणजे तो चौकी.
चौकी म्हणजे तिथे मुख्य प्रवेशाचे जे दोन स्तंभ आहेत ते मंदिराच्या प्रवेशाचे ते तिथे राहणार आहेत.
बर बर,
तुम्ही इथे जे समोर तुम्हाला पॅरापेट वॉल दिसते आहे खाली, त्या चौकीच्या खाली
या चौकीच्या खाली खाली पॅरापेट पॅरापेट वॉल.
पॅरापेट वॉल तुम्हाला दगडाची पॅरापेट वॉल दिसते आहे, ती जी लेवल आहे ती लोअर प्लिंथ लेवल आहे.
बर ओके
आणि ह्याच्यानंतर तिथून आणखीन वरती दीड मीटर चढून गेल्यावरती तुम्ही प्रत्यक्ष मंदिराच्या फ्लोअर लेवलला पोहोचता आणि ते फ्लोअर लेवल तुम्हाला चौकी जी आहे तिथपासून पुढे ती अपर प्लिंथ आहे त्याची फ्लोअर लेवल तिथून सुरू होते.
बर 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 ओके
तर या चौकीनंतर दुसरा तुम्हाला जो कळस दिसतोय, ज्याच्या मागे तुम्हाला टॉवर क्रेनचा मास दिसतो आहे, तो आहे नृत्य मंडप.
हा बरोबर बर,
हा नृत्य मंडपानंतर आणि पश्चिमेला त्याच्या गेले जिथे आज लोक तुम्हाला उभे दिसतायत वरती छतावरती, तो हा तो त्याहून पलीकडला पश्चिमेकडला हा रंगमंडप होणार आहे.
हो हो बरोबर, ते आणखीन मोठं आहे. बर अच्छा
रंगमंडपाकडनं पुन्हा पश्चिमेकडे गेलात की मध्ये तिथे गृहमंडप तुम्हाला लागेल आणि गृहमंडपाच्या उत्तरेला म्हणजे तुमच्या डावीकडे सध्या इथे आपण आहोत त्या तिकडे गेलं तर कीर्तन मंडप आहे.
हो बर बर बरोबर बर
आणि इकडल्या दक्षिणेच्या बाजूला इथे पुन्हा आपल्याला काही लोक वर दिसतात एक्स्ट्रीम उजवीकडे, हा झाला तो प्रार्थना मंडप.
हो हा बर
असे तीन मंडप एका रांगेमध्ये राहणार आहेत.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर याच्या सर्वाच्या अगदी पश्चिमेला अगदी शेवटी हे गर्भगृह आहे मंदिराचं.
हा अच्छा, हे शेवटी सर्वात जे शेवटी आहे ते गर्भगृह असणार आहे.
हा, तुम्हाला हे जे दिसतंय याच्या उजवीकडे हिरव्या रंगाचं तुम्हाला नेट दिसतंय बघा, ते उजव हिरव्या रंगाचं जे नेट दिसत आहे तिथे गर्भगृहाचं काम सुरू आहे सध्या.
हो हो, उजव्या रंग हिरव्या बर, अच्छा,
ते गर्भगृह असं हे मंदिर पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणार जाताना निरनिराळे जे काय मंडप लागले मी तुम्हाला सांगितले.
हो बरोबर. पण गिरीशजी, मला पहिल्यापासून माहिती पाहिजे, म्हणजे की हा परकोट असणार आहे, परकोट नंतर प्रवेश केला, त्यानंतर पहिला मंडप, दुसरा मंडप, आता नृत्य मंडप आणि रंग रंगमंडप याच्यामध्ये काय फरक आहे, डिफरन्स काय आहे? इकडे इकडे हा हा बस बस हा
जर हा डायमेन्शन्सचा जर विचार केला तर जे मंडप आहेत, प्रत्यक्ष जे मंडप आहेत ते मंडप सगळे एक्झॅक्टली सारख्या आकाराचे आहेत.
हा इकडे हा बर
हा अष्टकोनी मंडप आहेत सगळे आणि समोरासमोर बत्तीस फूट एवढं क्लिअर त्याच्यामध्ये डायमेन्शन तुम्हाला मिळतं.
बर बर
तर असे बत्तीस बाय बत्तीस, डायगोनली बत्तीस अशा आकारमानाचे हे मंडप आहेत सर्व. असे पाच मंडप आहेत.
बर
या मंडपांचं हे जुन्या ज्या वास्तूच्या शास्त्रानुसार यांना वेगळी वेगळी नावं आहेत आणि यातलं पहिलं जे आहे ते नृत्य मंडप आहे.
हो बर
त्या ठिकाणी नृत्य सेवा परमेश्वराची जी आहे ती करण्याची अशी जुनी प्रथा आहे, म्हणून त्याला नृत्य मंडप हे नाव आहे.
ओके बर
दुसरं आहे ते रंगमंडप आहे. म्हणजे ज्या प्रकारे
हा
तिथे एखाद्या काही नाट्य नाट्य किंवा छोट्या प्रकारचे असे जर रामलीला वगैरे असते अशा प्रकारची काही नाट्यसेवा जर का असेल तर ती त्या रंगमंडपामध्ये करणं अपेक्षित आहे.
बर अच्छा, ओके. पण हे त्यानंतर मग आता हे संपूर्ण मंदिराचा हाच पूर्ण भाग आहे, हा पूर्ण मंदिराचा भाग आहे.
तिकडे जायला म्हणतात. हा हो,
गर्भस्थल जे आहे ते कसं असणार आहे?
गर्भगृह जे आहे ते सर्वात पश्चिमेला असलेलं, ते पूर्णपणे आतून पांढऱ्या रंगाच्या संगमरवराचं बनलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण मंदिरामध्ये पांढऱ्या रंगाची मार्बलचीच फरशी आहे, परंतु गर्भगृहामध्ये भिंत सुद्धा जी आहे ती पांढऱ्या मार्बलमध्ये आहे, सुंदर त्याच्यामध्ये नकाशी केलेली असं ते गर्भगृह आहे.
बर, अच्छा, हा भव्य परिसर आहे. मंदिरच फक्त किती परिसरामध्ये असणार आहे? आणि दुसरं आम्ही जे ऐकलं होतं की भूकंप प्रणव अशा प्रकारचे हे मंदिर असणार आहे, तर भूकंपाची तीव्रता जी आहे ती कमी करण्यासाठी मंदिराची रचना कशी करण्यात आलेली आहे?
बघा, भूकंपाची तीव्रता कमी माणूस करूच शकत नाही.
बर,
भूकंप जो ज्या तीव्रतेचा येणार आहे त्यावरती इलाज म्हणून आपल्याला जे काय आपल्या इमारतीच्या बांधकामामध्ये डिझाईनमध्ये जे काय त्याचं प्रावधान करावं लागतं ते करणं आपल्या हातचं असतं.
हो बर,
भूकंप जो यायचा आहे तो येतोच, आणि असंख्य भूकंप असे येत असतात. तुम्हाला हे सांगितलं तर आश्चर्य वाटेल, दरवर्षी सुमारे हिमालयामध्ये छोटे मोठे मिळून दोनशे अडीचशे भूकंप येतात.
बरोबर. बर
आणि त्यामुळे याच्यावरती मार्ग हाच आहे की त्या भूकंपांची जी काय तीव्रता आहे अंदाजे, त्यापेक्षा हायर स्ट्रेंथचं असं हे मंदिर बांधायचं.
हा बर अच्छा सर, सर्वांसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे की जी परिक्रमा असणार आहे किंवा जो परकोट असणार आहे आणि इथे सात मंदिरं जी असणार आहेत ती कोणकोणत्या दिशेला आहेत आपल्या झी चोवीस तासच्या प्रेक्षकासाठी सांगा, कारण तुम्ही ही रच-, संपूर्ण रचना केलेली आहे.
हे बघा, ही सात मंदिरं जी आहेत ना, तुम्ही म्हणता आहात ती वेगळी आहेत, परंतु परकोटा जे आहे त्या परकोटामध्ये सहा मंदिरं आहेत.
हो. बर
तर या परकोटा हा आयताकार आहे, रेक्टँग्युलर, आणि याच्या चारही कॉर्नर्सला चार मंदिरं आहेत आणि मध्ये आणखीन दोन मंदिर आहेत, अशी ही सहा मंदिरं झाली.
बर बर बर
परंतु सात मंदिरं तुम्ही जे म्हटले ती आणि याच्या पूर्ण दक्षिण दिशेला आहेत आणि ती तुम्हाला कुबेर टिल्याच्याकडे जाताना, म्हणजे दक्षिणेच्या पायऱ्या तुम्ही खाली उतरलात की तिथून तुम्ही कुबेर टिल्याकडे जाताना सात अशी वेगळी वेगळी मंदिरं तिथे आहेत, ती लागतील.
बर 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 अच्छा, ही मंदिरे जी आहेत ती कोणाची मंदिरं आहेत म्हणजे की हा सरी
यामध्ये श्रीरामाच्या आयुष्यामध्ये असलेली अशी जी काय महत्वाची ऋषीमुनी आहेत त्यांच्यापैकी विश्वामित्र ऋषी आहेत, अगस्ती ऋषी आहेत, भारद्वाज ऋषी आहेत, त्याच्यानंतर मग इथे निषादराज आहे, त्यांचं एक मंदिर आहे, शबरीचं आहे, वशिष्ठ आहे, अशी सात मंडळी आहेत सर्व, त्यांची ही मंदिरं आहेत इथे.
बर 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 अच्छा, वशिष्ठ अगस्त्य. बर बर अच्छा, इंटरेस्टिंग याच्यामध्ये की निषाद राज मंदिर आहे आणि
निषादराज मंदिर सुद्धा आहे, कारण असं आहे की प्रवास सुरू केल्यानंतर सगळ्यात पहिली जी काय मोठी अडचण आली ती गंगा नदी पार करण्याची, आणि त्यावेळेस निषाद राजांनी, तो राजा असून सुद्धा भक्तिभावानी त्यांनी आपलं कर्तव्य या दृष्टीने रामरायाला पार केलेलं आहे.
हा बर बर
तर हा निषाद राज जो आहे त्याचं काही रोल कमी नाही आहे.
अच्छा, म्हणजे की ज्ञाननिष्ठा, ज्ञान ज्ञान ज्ञाननिष्ठा आणि समर्पण याचं हे असणार आहे.
चला इकडे बघा, आपल्याला इकडे जायचंय म्हणून ते सांगतायत, नंतर बोलूया आपण, पलीकडे जाऊ तिथे बोलूया.
हो, पण जाता जाता आपण हे बोलूयात, परंतु मला आणखी एक विचारायचं की हा जो रॉक असणार आहे म्हणजेच की खाली जे लेअर जे असणार आहेत ते कसे असणार आहेत, कारण तो भाग सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणार आहे.
नाही नाही आता आता चला चला.
आणि हे जे आपण हा पाहतोय की हा संपूर्ण राम मंदिरचा परिसर जो आहे हा जो रॉक जो असणार आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण बेचाळीस लेअर जे आहेत ते असणार आहेत रॉकचे आणि वेगवेगळे मंदिर सुद्धा असणार आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गुरु वेगवेगळे मंदिर सुद्धा असणार आहेत. आणि मंदिर साधारणतः साडेतीनशे फूट लांब असणार आहे आणि दोनशे अडुसष्ट फूट हे रुंद असणार आहे मंदिर. आणि हा जो आहे सिंह गेट जो असणार आहे तिथून हा प्रवेश असणार आहे. आणि त्याचबरोबर हे सर्व काळजी ही घेण्यात आलेली आहे की वेगवेगळे ऋषी म्हणजेच की ज्ञान, निष्ठा, त्याग आणि समर्पण यांचं हे प्रतिबिंब असणार आहेत. आणि रामाच्या आयुष्यातील दोन जीवनामध्ये आलेल्या दोन ज्या स्त्री आहेत की ज्या त्यागाचं आणि समर्पणाचं रूप आहे, ते म्हणजेच की अहिल्या आणि दुसरं म्हणजेच की शबरी, तर त्यांचे सुद्धा इथं मंदिर असणार आहे. जटायूचा पुतळा सुद्धा इथे असणार आहे आणि त्याला कुबेर टीला असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि साधारणतः सात या परिसरामध्ये हे मंदिर असणार. आपण आपण पाहतो की हे किती भव्य हे मंदिर आहे आणि या मंदिरची रचना जी आहे ती अतिशय वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. आणि आणखीन एक वैशिष्ट्य आहे की या मंदिराच्या व्यतिरिक्त आणखीन काही मंदिर असणार, सहा मंदिर असणार, त्याच्यामध्ये भगवान सूर्य, कारण राम हे सूर्यकुळातील होते त्यामुळे भगवान सूर्याचं मंदिर असणार आहे, भगवान शंकराचं मंदिर असणार आहे, देवी भगवतीचं असणार आहे, गणपती मंदिर असणार आहे, विष्णू मंदिर सुद्धा इथं असणार आहे. आणि या देवतांची जी आहे ती पूजा केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर माता अन्नपूर्णा, माता अन्नपूर्णाचं सुद्धा इथे मंदिर असणार आहे. आणि ही या चारही बाजूला जी भिंत असणार आहे ती साधारणतः चौदा फूट रुंद असणार आहे, त्यामुळे त्या भिंतीवरून सुद्धा परिक्रमा केली जाणार आहे. आणि यालाच परिकोट जो आहे तो नाव देण्यात आलेला आहे. आणि हा परकोट जो आहे, या परकोटसाठी दगड जो आहे तो आणलेला आहे कर्नाटकमधून. हा जो दगड आपण पाहतोय हे संपूर्ण कर्नाटकमधून हे दगड आणण्यात आलेले आहेत. आणि याची रचना जी आहे आपण इथं पाहिलं तर हे जे बिंब आहेत किंवा कॉलमचे जे दगड आहेत ते सुट्टे सुट्टे पार्ट आहेत, त्यामुळे आपण इथे पाहिलं तर एका पार्टमध्ये दुसरा पार्ट फक्त जॉईंट करायचा आहे आणि अशा पद्धतीने ही जी रचना जी आहे ती करण्यात आलेली आहे. वेगवेगळी नक्षी जी आहे ती सुद्धा इथे लावण्यात आलेली आहेत आणि सातशे बत्तीस मीटर लांब अशी ही संपूर्ण रचना असणार आहे. आणि आपण इथं पाहतोय की हे जे एक अशा पद्धतीचे हे बनवण्यात आलेलं आहे आणि नंतर हे फक्त फिक्स केले जाणार आहेत. आणि हे जे खांब असणार आहेत ते आपण इथे पाहतोय. आणि अशा प्रकारचे म्हणजेच की वरचा हा जे कॉलम असणार आहेत त्याच्यावरची ही रचना असणार आहे. आणि प्रत्येक नक्षी जी आहे ती वेगवेगळी कॉलम जी आहे ती केली गेलेली आहे. तिथे काही कामगार पण आहेत, जय श्रीरामच्या घोषणा जे आहेत ते देत आहेत. सुरक्षा व्यवस्था सुद्धा मोठी आहे. आणि आता फक्त मंदिराचा जो भाग आहे, जो गर्भ गर्भस्थल आहे ते केवळ खुलं केलं जाणार आहे आणि त्यानंतर संपूर्ण रचना केली जाणार आहे. हा जो दगड आहे म्हणजे की या मंदिरासाठी वापरला जाणारा हा जो दगड आहे त्याची टेस्टिंग करण्यात आलेली आहे आणि ही टेस्टिंग करून त्या दगडामधला कार्बन सुद्धा तपासण्यात आलेला आहे. आणि या दगडाचं वयोमान साधारणतः एक हजार वर्ष असं हे वयोमान असणार आहेत. या टेस्टिंगमध्ये जे जे दगड फेल झालेले आहेत त्यांना त्यांना बाजूला काढण्यात आलेलं आहे. आणि या दगडाचं महत्त्व याच्यासाठीच, कारण या पूर्ण रचनेमध्ये कुठेही सिमेंट वापरलेलं नाहीये किंवा स्टील, मेटल लोखंड कुठेही वापरण्यात आलेलं नाहीये, कारण लोखंड सुद्धा गंजतं, साधारणतः शंभर ते दीडशे वर्ष त्याचं आयुष्य असतं, परंतु दगडाचं आयुष्य हे हजार वर्ष असतं आणि म्हणूनच हा दगड जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ही जी नवीन टेक्नॉलॉजी आहे ते roller compacting concrete R C C ही सिस्टीम आहे आणि या सिस्टीमनंच हे संपूर्ण स्तर जे आहेत ते बनवण्यात आलेले आहेत. खरं तर भगवान रामाला चौदा वर्षाचा वनवास होता, परंतु आता शेकडो वर्षानंतर हे राम मंदिर जे आहे ते बनते. आपण पाहतोय की भव्य दिव्य हे राम मंदिर जे आहे ते बनवलं जाते आणि वेगवेगळे मंडप जे आहेत ते सुद्धा इथे असणार आहेत आणि त्यासोबत ऋषीमुनी असणार आहेत, ऋषीमुनीची मंदिरं असणार आहेत, जटायूचं मंदिर असणार आहे आणि त्याशिवाय त्याशिवाय वेगवेगळी मंदिरे सुद्धा इथं असणार आहेत. निषाद राजाचं मंदिर असणार आहे. निषाद राज ज्यांनी स मदत केली होती आणि एक रामाला वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली होती, रामाला पार करण्यासाठी मदत केली होती. आपण इथं पाहतो की हा संपूर्ण दगड आहे आणि ही जी भिंत आहे अशा प्रकारच्या सुद्धा भिंती ज्या आहेत त्या खाली करण्यात आलेल्या आहेत. हा जो पाया आहे ते पाया रचणं हे महत्त्वाचं होतं, कारण खाली जमीन खोदल्यानंतर वाळू निघत होती, त्यामुळे खाली सुद्धा सिमेंट मोठे लेअर जे आहेत कॉन्क्रीटचे ते तयार करण्यात आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा जो भाग आहे तो म्हणजेच की शेवटचा तो तिथे गर्भस्थळ असणार आहे, तिथे रामलल्ला जे आहे ते विराजमान असणार आहेत. खरं तर रामासोबत या गर्भस्थळामध्ये सीता नसणार आहे, कारण त्याचं हेच आहे की हे मंदिर जे आहे ते रामलल्लाचं आहे आणि रामाचं छोटं रूप जे असणार आहे ते इथं दाखवलं जाणार आहे आणि म्हणूनच इथे हे रामलल्लाचं मंदिर असणार आहे आणि त्याच्यामध्ये केवळ राम असणार आहेत. आणि नंतर दुसऱ्या मजल्यावर आणखी दुसऱ्या मजल्यावर मग रामासोबत लक्ष्मण असणार आहे, शत्रुघ्न असणार आहे, भरत असणार आहे. परंतु हे मंदिर जे आहेत पाच वर्षाचे राम आहेत, त्यामुळे रामलल्ला म्हणतात आणि त्यासाठीच हे मंदिर असणार आहेत. आणि हा तळमजला असणार आहे. पहिला मजला जो आहे तो राम दरबार असणार आहे. त्या राम दरबारामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे चित्र असतील, प्रतिकृती असतील. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे की इथे जी मूर्ती असणार आहे त्या मूर्तीचं वैशिष्ट्य जे आहे ते अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण या मंदिरामध्ये जी मूर्ती असणार आहे त्यासाठी तीन मूर्ती बनवल्या जात आहेत आणि त्या त्या मूर्तीमध्ये विविध गोष्टी येणं गरजेचं आहे, कारण रामलालाची मूर्ती होती, लहान बाळाची मूर्ती होती, त्यामुळे लहान बाळाचे जे चेहऱ्यावरचे हावभाव असतात ते कशा प्रकारचे असावेत हे याचा सुद्धा विचार करण्यात आलेला आहे. मग ते निरागस असला पाहिजे, त्याच्यामध्ये कोमलत्व असलं पाहिजे आणि त्यासोबत त्यामध्ये देवत्व सुद्धा असलं पाहिजे, कारण लहान मुलं जे आहे ते निष्पाप कोमल देवत्व याचा सर्वांचा संगम असतं आणि अशा प्रकारच्या मूर्ती जी आहेत ते बनवण्यासाठी सांगितलेलं आहे. काही मूर्ती जी आहेत ते पांढऱ्या रंगाची असणार आहे, काळ्या रंगाची असणार आहे आणि आणखीन एक रंग असणार आहे. या तिन्हीपैकी एक मूर्ती निश्चित केली जाईल आणि ती इथे विराजमान केली जाई जाणार आहे. खरं तर रामलालाची जी अगोदरची जी मूर्ती आहे ती अतिशय छोटी आहे, लहान आहे, ती दिसत सुद्धा नाही आहे आणि म्हणूनच ही दुसरी मूर्ती जी आहे ती त्याची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती केली जाणार आहे. आणि एक अध्यात्म आध्यात्मिक जे विद्वान असतील त्यांना सोबत घेऊन आणि त्यांच्या त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊन हे संपूर्ण जे आहे ते नियोजन करण्यात आलेलं आहे.